दुसरं काम करण्याचे असं वाटलं नाही का छत्रपती शिवाजी महाराज कार्य सामान्य जनतेपर्यंत कसं पोहोचवावं.
नमस्कार मित्रांनो, आवाज आपला या पॉडकास्ट सिरीज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण बघत आहात Arun Da Talks. आपण बोलत असतो नेहमी समाजातल्या एका त्या प्रसिद्ध व्यक्तिमत्वाला ज्यांनी संघर्षातून स्वतःचं अस्तित्व निर्माण केलंय. आणि आज आपल्या इथे आलेले आहेत शिवभक्त पांडुरंग पाटील राजे. नमस्कार राजे, आपलं Arun Da Talks मध्ये सर्वांचं स्वागत आहे.
जय शिवराय सर्वांना,
आज आपण शिवभक्त पांडुरंग पाटील यांच्याशी मनमोकळेपणाने गप्पा मारणार आहोत. राजे, मला तुम्ही सांगू शकता का शिवभक्त पांडुरंग पाटील राजे ही ओळख कशी निर्माण झाली समाजामध्ये?
सर्व शिवभक्तांना जय शिवराय. मी शिक्षण करण्यासाठी चौथी संभाजीनगर शहरात प्रवेश केला. लहानपणापासून छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास वाचत असताना मी शिवाजी महाराज सोडून कोणतेही कधी मला असं दुसरं काम करण्याचे असं वाटलं नाही का छत्रपती शिवाजी महाराज कार्य सामान्य जनतेपर्यंत कसं पोहोचावं हा एकमेव माझा ध्यास होता. मी तिथे शिक्षण करताना मला माझे मित्रपरिवार सागर पाटील, छोटू झिरपे, गिरीश गायकवाड, वैभव जोशी, सूरज पाटील, अमोल शिंदे, विशाल जाधव, देशपांडे अशा अनेक शिवभक्ताच्या माध्यमातून मी सामाजिक कामाचा अनुभव घेतला. सर्व सामाजिक काम करत असताना मला सर्व शिवभक्तांनी सुद्धा मनातून पाठिंबा दिला. लहानपणापासून शिवाजी महाराज काम करत असताना मी कधीही माझ्या छत्रपती शिवाजी महाराज दैवताने जे काम केलेलं आहे कधी कोणत्याही जाती धर्माबद्दल द्वेष न ठेवता सर्व समाजातल्या सर्व शिवभक्तांना सोबत घेऊन काम करीत असताना एक लहानपणी एक माझ्या छंद जोपासला की छत्रपती शिवाजी महाराज जोपर्यंत मंदिर बांधणार नाही तोपर्यंत मी लग्न करणार नाही अशी पण केला होता. आणि त्या कामासाठी मला सर्व शिवभक्तांनी पाठिंबा दिला आणि ते काम मला 20 ते 22 वर्ष राहिलं. त्यानंतर मी माझ्या सामाजिक जीवनाला असा एक छोटेखानी प्रारंभ केला.
जे आपण एक प्रण केला होता की जोपर्यंत मी स्वतः शिवाजी महाराजांचं मंदिर बांधणार नाही तोपर्यंत लग्न करणार नाही. फार अभिमानास्पद आहे राजे. आणि तुम्ही बांधलं का मंदिर आता? म्हणजे कोणत्या वर्षी बांधलं?
हो, मंदिर बांधलं सर, 2013ला मंदिर बांधलं मी. त्याच्यानंतर
2013ला. आणि त्याच्यानंतर मग आपण आपला प्रण सोडून लग्न.
उद्घाटनाला संभाजीराजे सगळेच म्हणजे जन्यातले सेवा प्रतिष्ठित नेते मंडळी उपस्थित होते.
आणि जे आपण शिवभक्त म्हणून जे मंदिर बांधलं ते महाराष्ट्रातील प्रथम मंदिर तुम्ही,
हो, मी माझ्या स्वकष्टातून एक शेतकरी कुटुंबातला एक मराठा बांधव आहे शिवभक्त. मी जातीने मराठा असलो तरी पण माझ्या बापाने जे शिकवण दिली छत्रपती शिवाजी महाराजांनी, त्या शिकवणीवर मी आत्तापर्यंत पहिल्यापासून आणि आत्ताच्या शेवटच्या स्टेपपर्यंत मी कधी छत्रपती शिवाजी महाराज विचार सोडून कधीच कोणता मार्ग प्रारंभ नाही केला. म्हणजे शिवभक्त म्हणजे शिवभक्त, जगातले छत्रपती शिवाजी महाराज एकमेव महापुरुष आहेत.
म्हणजे
सगळ्या जाती धर्माला घेऊन स्वराज्य निर्माण केलं. त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आतापर्यंत मी काम करीत आलो.
नुसतं बोलण्यापुरतं नाही तर शिवभक्त तुमच्या नसानसामध्ये शिवभक्तीचं प्रेम वाहतं. तुम्ही सांगू शकतात का राजे की शिवभक्तीचा प्रारंभ कसा झाला, म्हणजे कोणत्या प्रसंगाने तुम्ही या शिवभक्त म्हणजे महाराजांच्या विषयी एवढं तुम्हाला हे झालं?
मी जेव्हा चौथीला इकडे संभाजीनगर शहरात शिक्षणाला आलो, त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज जयंत्या काढणं हे 2-3 गोष्टीत लोक प्रारंभ होते. लोकांना ते त्या काळात आज असं एवढं ज्ञान नव्हतं, शिवाजी महाराज ज्ञान. त्यावेळेस मग आपण लोकांपर्यंत पोहोचण्याचे एक साधन पाहिजे काहीतरी, तर त्या माध्यमातून आम्ही गावाकडे जयंत्या शिवजयंती चालू करणं, गणपती उत्सव चालू करणं, अशा माध्यमातून शिवाजी महाराज मी शिवपारायण, मी पहिले गावाकडे आमचे शिवपारायण 10-10 दिवस लावायचो की शिवाजी महाराज हे लोकांना इतिहासात कळावं, शिवाजी महाराज जसं शिवाजी महाराज नाव घेतले पोट भरतं, मग शिवाजी महाराज स्वराज्य निर्माण करण्यासाठी किती कष्ट घेतले हे सामान्य लोकांना कळायला पाहिजे. त्याच्यासाठी मी माझ्या तालुक्यात मी जवळजवळ 8-9 वर्ष मी शिवपारायण लावले गाथा, जसं लोक रामायण महाभारत हे लावते, जेणेकरून शिवाजी महाराजांनी स्वराज्य कसे केले, किल्ले कसे लढले, समाज सर्व समाज संघटित कसा केला, हे
महाराजांचे विचार तरुणांपर्यंत पोहोचवा हे तुमचा मागचा म्हणजे इमानदार उद्देश होता.
तरुणापर्यंत पोहोचवा आपला मूळ उद्देश होता.
आता पांडुरंग पाटील यांच्या मागे म्हणजे राजे म्हणून ओळखतात, तर मला तुम्ही सांगा की राजा हा शब्द कसा म्हणजे तुमच्या नावाशी जोडला गेला किंवा मग असा कोणता प्रसंग किंवा घटना घडली की तुम्हाला राजे म्हणून तुम्ही आता म्हणजे प्रसिद्ध आहात?
छत्रपती छत्रपती संभाजीनगरमध्ये मला 18 पगड जातीतले लोक मनापासून प्रेम करत असतात. मी आतापर्यंत सामाजिक काम करत असताना शिवाजी महाराज काम सोडून कधी कोण्या राजकीय पक्षात संबंधित नसून मी या कामाबद्दल मी एवढं प्रेम आहे मला. आज 30 वर्ष झाले शहरात राहतो, त्या कामाचं प्रेम म्हणून मला छत्रपती संभाजीनगरमध्ये जेवढे काम करते सगळ्या 18 पगड जाती लोक, मी कधी बी कोणाला बी शिवाजी महाराज काम करत असताना सामाजिक काम करत असताना दिसतात, त्याच्यामुळे सामान्य लोकांनी मला मी शिवाजी महाराज काम करतो एक राजे असं लहान लहानपणापासून एक राजे एक नाव पडलं माझं. माझं नाव पांडुरंग पाटील आहे, पण असं नाव पडत गेलं.
तुम्ही शिवभक्ती बरोबरच समाजासाठी अनेक कामं करता, तर त्यातलं असं एखादं जवळचं काम तुम्ही सांगू शकता का की जे तुमच्या खास मनापाशी जवळ, म्हणजे तुम्ही जे समाजासाठी केलं आणि त्यातून तुम्हाला एक आत्मिक अनुभूती आली, म्हणजे एक आनंद झाला?
तर 2018चा मराठा आरक्षणाचा एक प्रसंग आहे माझ्या जीवनातला, मी अनुभव घेतलेला. ज्यावेळेस मी उपोषणाला सुरुवात केली 2018 मराठा क्रांती मोर्चा सुरुवात छत्रपती संभाजीनगरपासून झाली. ज्यावेळेस माझी टू व्हीलरवर आणि माझे 10 शिवभक्त घेऊन आम्ही क्रांती चौकात होतो, त्यावेळेस आम्हाला असं वाटलं की आपण काय करायला पाहिजे आणि काय नाही करायला पाहिजे. मी ते 27 दिवस क्रांती चौकात उपोषणाला घातले. त्यावेळेस मी पाहिलं की इमानदारी अजून आहे. लोक म्हणते फक्त लोकांनी काय केलं, धंदा केला, शिवाजी महाराजांना रुमाल घातला, शिवाजी महाराजांचा बिल्ला लावला की पैसे कमवण्याचे एक साधन निर्माण केलं. पण लोक अजून छत्रपती संभाजी महाराज असो, शिवाजी महाराज असो, इमानदार लोक नाहीत का? अजून इमानदार लोक आहेत. आज काही लोक समाजाच्या नावाने धंदा चालू केला, शिवाजी महाराज नावाने एक बिझनेस चालू केला.
आता तुम्ही जसं म्हटले, राजे बोलले की मराठा आरक्षणाचे आंदोलन केलं, तर त्याच्यावर मला एक तुमच्या मते धर्म, श्रद्धा, भक्ती म्हणजे याच्यावर तुम्ही आजच्या तरुण पिढीला काय सांगणार? जसं आज राजकारण बरबटलेलं आहे, तर
आता या राजकीय लोकांनी हा सगळा घोळ फक्त राजकीय लोकांनी केला आहे.
शिवभक्त
सगळा समाज आज 18 पगड जातीच्या लोकांना काही असं काही घेणं नाही देणं नाही. पण TV चॅनलवाले, राजकीय लोक प्रत्येक जाती धर्मात फक्त द्वेष पसरवण्याचं काम करतात. आज गरिबी नाही का, गरिबी आहे प्रत्येक, आज 80% समाज गरिबी, 20% श्रीमंत गरीब आहे. पण ह्याच्यातली दरी ही राजकीय लोकांनी दरी काय अजून पांगून टाकली. ह्यो या जातीचा, ह्यो या धर्माचा, ह्यो या पंथाचा, हा या पक्षाचा, तो त्या पक्षाचा. पण अजून बी सगळ्या राजकीय पक्षांना माझी नम्र विनंती आहे, हे समाजात दरी न पाडता सर्व समाज कसा संघटित राहील, एकत्रित राहील यासाठी हिंदू धर्मासाठी सगळ्या राजकीय पक्षांनी प्रयत्न करायला पाहिजे. मी माझ्या एक शिवभक्त या नात्याने तिथं 1000 लोकांना सांगतो, पण मी माझे कमी पडतो ते तिथपर्यंत समाजापर्यंत जाण्यासाठी.
बरोबर आहे. पण तुम्ही जे सकारात्मकता समाजामध्ये पसरवताय त्यामागचे विचारधारा काय सांगता येईल? म्हणजे कसं तुम्हाला कुठून याचं मोटिवेशन कुठून मिळतं?
मी लहानपणापासूनच मला शिवाजी महाराज वेड आहे, मला हा कोणी लावलेला वेळ नाही. मी लहानपणापासून जर शिक्षणासाठी आलो, मी आतापर्यंत इथे मी माझ्या आईवडील गावाकडे राहते, मी इथे संभाजीनगरला शिकायला आलो. लहानपणापासून मला जेवढे मावळे भेटले माझ्या जीवनात आतापर्यंत, तेवढ्या मावळ्याने सुद्धा मला एवढा पाठिंबा दिला की ते छत्रपती शिवाजी महाराज काम सोडून मला दुसरं काम करण्याची कधी प्रवृत्ती नाही झाली. आणि पैसा हा माझ्यासाठी हा महत्वाचा पाठत नव्हता सर. मी एका ठिकाणी ड्रायव्हर म्हणून ड्युटी करतो छत्रपती संभाजीनगरला. मी किराणा दुकान, ट्रॅव्हल्स, आता एका ठिकाणी काम करतो. माझे घरी मी तिकडे कार्यकर्ता आहे. शिक्षणासाठी मी जे माझ्या सोबत कष्ट केलं, पण मला यासाठी सगळ्या सवंगड्याचा सुद्धा पाठिंबा लागला.
जसं महाराजांनी 18 पगड जातीचं पाठिंबा घेऊन स्वराज्य निर्माण केलं,
तर ते सगळ्यात माझ्यासोबत काम करत असताना मला मराठा समाजाचे नाही, 18 पगड जातीचे मावळ्यांनी मी आज इथपर्यंत आलो. मी माझ्या संभाजीनगर शहरातला राजकीय प्रवास, सामाजिक प्रवास, शिवभक्ताचा जेवढा प्रवास होता,
कधी अशा प्रसंगांना म्हणजे अशा प्रसंगात सामना केला की तिथं तुमच्या श्रद्धेची परीक्षा झाली किंवा तुम्हाला असं कोणी लोकांनी हे केलं?
कधी कधी वाटतं मला छत्रपती शिवाजी महाराज मंदिर बांधायचं असताना मला भरपूर वेळेस असा अनुभव आला की आज मला 18 ते 22 वर्षाचा काळ लागला छत्रपती शिवाजी महाराज मंदिर बांधत असताना. लोक मला, मी छत्रपती शिवाजी महाराज मूर्ती जेव्हा गावाकडे घेऊन गेलो त्यावेळेस मला मी 6 वर्ष ती एक बांधून ठेवली होती मी म्हणजे कापडामध्ये. त्यावेळेस लोक म्हणायचे नाही काय येऊन जाऊन शिवाजी महाराज करता, असं करता, तसं करता. पण मला कधी कधी नको वाटतं. मला कधी कधी असं समाज बी असा दुविधा मनस्थिती.